ज्या घरामध्ये असा कुलदेवतेचा मंगल कलश असतो त्या घरावर दुःख, संकट, अडचणी कधीही येत नाही. कुलदेवीचा आशीर्वाद नेहमी त्या घरावर असतो. कुलदेवीचं संरक्षण कवच त्या घराभोवती नेहमी असतं. त्यामुळे प्रत्येकाने नवरात्रीमध्ये आपल्या देवघरामध्ये कुलदेवतेच्या अशा मंगल कलशाची स्थापना करावी. हा कुलदेवतेचा मंगल कलश आपण संपूर्ण वर्षभर ठेवत असतो. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मी खूप खूप स्वागत करते. बघा, कुलदेवतेचा मंगल कलश किंवा साधा आपला कलश ज्यामध्ये नारळ असतं, तांब्या असतो, पानं असतात, असा कलश तुम्ही बऱ्याचशा देव बऱ्याचशा लोकांच्या देवघरामध्ये पाहिला असेल, बऱ्याचशा दुकानांमध्ये आपण बघत असतो. तर हा मंगल कलश का स्थापित करता, याचं काय महत्त्व आहे आणि तुमच्या देवघरामध्ये तुम किंवा तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा मंगल कलश नसेल तर या नवरात्रीमध्ये तुम्ही नक्की स्थापित करा. हे एक कुलदेवीचं रूप असतं. ताई आमच्याकडे वगैरे करत नाही असं काहीही नाहीये. जसं देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असते, आपली कुलदेवीचा फोटो असतो, टाक असतो, इतर देवी देवता असतात, त्याचप्रमाणे हा कुलदेवतेचा मंगल कलश असतो. तो तुम्ही स्थापित करा. या कलशामुळे किती फायदे होतात, त्याचे काय नियम आहे वगैरे सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बघा, हा कलश जो आहे ना, हा आपल्याला वर्षभरासाठी ठेवायचा असतो आणि त्याच्यातलं नारळ पाणी कसं बदलायचं, कधी बदलायचं असे प्रश्न आपल्या मनामध्ये येतीलच. तर ते सगळ्या प्रश्नांची उत्तरं पण मी तुम्हाला देणार आहे. कुलदेवतेचं रूप असलेल्या मंगल कलशाची स्थापना या नवरात्रीमध्ये महिलांनो नक्की करा. खूप ताईंनी केलेली आहे, ज्यांनी केली नसेल त्यांनी या नवरात्रीत नक्की करा. हा एक कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या सोबत नेहमी असतो. आपल्या घरामध्ये हा कुलदेवीचा एक वास असतो. तर त्यामुळे हा हे कलश म्हणजे एक कुलदेवीचं रूप असतं. मंगल कलशाच्या रूपामध्ये ती आपल्या घराचं घराचं रक्षण करत असते, राखण करत असते आणि त्यामुळे आपल्याला या कलशाची मांडणी करायची आहे. आता बघा, नवरात्रीचे घट बसतात तो कलश पूर्ण वेगळा आणि हा तो नवरात्रीचा कलश जो आहे तो नऊ दिवसात आपण त्याचा शेवटच्या दिवशी विसर्जन करत असतो. हा मंगल कलश जो आहे तो आपण नेहमीसाठी स्थापित करत असतो. नवरात्रीमध्ये याची स्थापना केली देवघरामध्ये अतिउत्तम, किंवा तुम्हाला समजा काही अडचणींमुळे करता नाही आलं तर तुम्ही पौर्णिमेला सुद्धा किंवा एखाद्या छान सणाच्या दिवशी म्हणजे बघा दिवाळीला, लक्ष्मीपूजनाला, धनत्रयोदशीला, अशा कुठल्याही शुभ दिवशी किंवा कोणत्याही मंगळवारी, कोणत्याही शुक्रवारी तुम्ही या मंगल कलशाची स्थापना करू शकता. पण नवरात्रीमध्ये केलेली अतिउत्तम, कारण नवरात्रीमध्ये देवीचं सर्वत्र अगदी जास्त प्रमाणामध्ये तेज असतं, म्हणून आपण नवरात्रीमध्ये शक्यतो मंगल कलशाची स्थापना करत असतो. आता बघा, मंगल कलश नावातच आहे मंगल. मंगल म्हणजे सगळ्या चांगल्या गोष्टी, ठीक आहे. आपल्या घरात सगळं मंगलमय घडावं असं आपल्याला वाटत असतं, म्हणून या कलश स्थापनेने आपल्या घरामध्ये फक्त मंगल गोष्टीच घडत असतात. देवी आईचं ते एक रूप असतं. देवी आई आपल्या सगळ्या संकटांमध्ये आपल्या पाठीशी उभी राहते.
आता तुम्ही म्हणाल की ताई आमच्या सासूबाईंकडे आहे, माझ्या जाऊबाईंकडे आहे, तर मी केलं तर चालेल का? असं काहीही नाही आहे. तुमच्या सासूबाईंकडे असेल किंवा नसेल, तुम्हाला मनामध्ये इच्छा असेल की मंगल कलशाची स्थापना करावी, तुम्ही करू शकता आणि कोणत्याही दिवशी शुभ दिवशी तुम्ही याची स्थापना करू शकता. ताई आमचं घर रेंटचं आहे, मग चालेल का? रेंटचं असू द्या, काही असू द्या, त्या घरामध्ये तुमचं देवघर आहे, तिथे तुम्ही अन्न शिजवता, तिथे तुम्ही कमवून आणतात, खातात, झोपतात, सगळ्या गोष्टी आपण त्या घरामध्ये करत असतो. त्या बदल्यात आपण रेंट देत असतो, त्यामुळे त्या घरामध्ये सुद्धा तुम्ही सेवा करू शकतात, मंगल कलशाची स्थापना करू शकतात. तुम्हाला बघा या मंगल कलशाची स्थापना केल्या दिवसापासून खूप चांगले अनुभव यायला लागतील. चांगल्या गोष्टी, तुमचे जे काही अडलेले मार्ग वगैरे आहे त्या तुमचे ते सगळे तुमचे मा-, मार्गी लागतील. आणि कु-, कुलदेवीची ही एक सेवा आहे, तर त्यामुळे आपल्याला हे करायचं आहे. आता मंगल कलशाची स्थापना कशी करायची मी तुम्हाला अगदी पटकन सांगते. सगळ्यात पहिले बघा तांब्याचा, शक्यतो तांब्या घ्या. समजा सध्या नाहीये तांब्याचा, तुमच्याकडे स्टीलचा आहे वगैरे, कोणी चांदीचा घेतं, कोणी पितळाचा घेतं, पण तांब्याचा किंवा पितळाचा जो तांब्या आहे तो अतिउत्तम. ठीक आहे, स्टीलचा शक्यतो घेऊ नये. बाकी मग तुम्ही तांब्याचा पण घेऊ शकता. तांब्याचा काही फार महाग मिळत नाही, पितळाचा पण चालेल, कोणी चांदीचा घेतं, पण चांदी आजकाल चांदीसुद्धा खूप महाग आहे. आता बघा हा तांब्याचा तांब्या तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. ठीक आहे, आता हा स्थापित कुठे करायचा आहे? तुम्ही देवघराजवळ स्थापित करू शकता, देवघरामध्ये जागा असेल तिथे स्थापित करू शकतात, देवघराच्या बाजू, बाजूला सुद्धा तुम्ही स्थापित, स्थापित करू शकतात. ताई आमचं घर लहान आहे, देवघर वरती टांगलेलं वगैरे आहे, असं काही असेल, तुमच्या किचन रूममध्ये किचन ओट्यावर कोपऱ्यामध्ये जागा असेल, पण हां किचन मग तिथे तुम्ही नॉनव्हेज वगैरे शिजवता असं चालणार नाही. तर किचनच्या इथे तुमच्या इथे कुठे जागा असेल व्यवस्थित की जिथे दहा वेळेस हात लागणार नाही तिथे पण तुम्ही करू शकता. ठीक आहे, कळालं. आता हा कलश जो आहे तो, अ, उजव्या बाजूला मांडायचा असतो. म्हणजे बघा देव देवतांच्या उजव्या हाताला तुम्हाला हा कलश मांडायचा असतो. देवघराजवळ जर स्थापित करणार असाल तर, इतर दुसरीकडे करणार असाल तर फक्त योग्य दिशा बघा, घराच्या दक्षिण दिशेला कलशाची स्थापना करू नका. आता हा कलश स्थापन करण्यासाठी अगदी पाट आणि चौरंग पाहिजे असं काही नाहीये. तुम्हाला वाटत असेल मोठं देवघर असेल तर तुम्ही पाटावर सुद्धा याची मांडणी करू शकता. आता हा कलश आपल्याला स्थापित करताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, एक छोटीशी स्टीलची ताटली घ्या किंवा वाटी वगैरे घ्या, म्हणजे खालचा भाग मावेल असं, त्यामध्ये तुम्हाला बघा हे हळद कुंकू मिश्रित असे तांदूळ टाकायचे. आता मी ही ताटली ठे-, ठेवत असते कारण दिसायला पण थोडंसं छान वाटतं आणि थोडं डेकोरेटिव्ह केलं ना मग आपल्या महिलांना पण ते आवड असते की थोडंसं छान करायचं. तर आता बघा या ताटलीमध्ये तुम्ही कोणत्याही ताटलीमध्ये, अ, थोडेसे तांदूळ घ्या, अक्षता घ्यायच्या आहे त्याच्यावर, म्हणजे पांढरे तांदूळ घेऊन हळद आणि कुंकू त्यावर तुम्हाला टाकायचं आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर हे सगळं कलशाची स्थापना करताना तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे नवार्णव मंत्र म्हणा किंवा यूट्यूबला तुम्ही श्रीसूक्त लावा, देवीचे स्तोत्र मंत्र तुम्ही काही पण लावू शकता.
आता बघा हा जो कलश आहे ना, या कलशाचं पण बघा किती महत्त्व आहे. या कलशाच्या वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या देवतांचं स्थान आहे. म्हणजे कलशाच्या प्रत्येक भागात वेगवेगळ्या देव देवता येऊन थांबत असतात. तर बघा कलशाचा सगळ्यात वरचा भाग या ठिकाणी भगवान विष्णूंचं स्थान आहे. कलशाचा जो मानेचा भाग आहे इथे शिवांचं स्थान आहे. त्यानंतर ख कलशाचा जो खालचा भाग आहे इथे ब्रह्मदेवांचा वास असतो आणि मधला जो भाग आहे यामध्ये कुलदेवतेचा वास असतो. म्हणून या कलशाला एवढं महत्त्व आहे. या कलशामध्ये सगळ्या देवी देवतांचा वास असतो, तर त्यामुळे याला खूप महत्त्व आहे. आता बघा हा तांब्याचा तांब्या मी घेतला आहे. यामध्ये मी तुम्ही बघा पाच सात आंब्याचे पानं टाका. आंब्याचे पानं जास्त दिवस टिकतात विड्याच्या पानांपेक्षा, किंवा तुम्ही हे विड्याचे पानं घेऊ शकतात. पाच घ्या, सात घ्या, नऊ घ्या, तुमच्यावर आहे. त्यानंतर या कलशामध्ये बघा एक रुपया आणि सुपारी हे आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर कलशामध्ये तुम्हाला हळद कुंकू टाकायचं आहे, थोड्या अक्षता टाकायच्या आहे आणि छान एक फूल तुम्हाला टाकायचं आहे कलशामध्ये. ठीक आहे. आता हा कलश जो आहे हा तुम्हाला या ताटलीमध्ये जे आपण अक्षता वगैरे ठेवले आहे थोडासा व्यवस्थित ॲडजस्ट करा. सारखा सारखा रोज रोज आपल्याला त्याला हलवायची गरज नाही आहे. आता बघा तुम्हाला नारळ घ्यायचं आहे. आता हे जे नारळ आहे या ठिकाणी बघा नारळाला मी इथे कुंकू हळद लावलेली आहे. कोणी याला बघा मुखवटा लावत असतं, म्हणजे देवीचं एक रूप देत असतं. तुमच्यावर आहे याला किती तुम्ही डेकोरेशन वगैरे करतात किंवा देवीचं रूप आणण्याचा प्रयत्न करतात. कोणी या तांब्याला कोणी नेकलेस घालतं, मंगळसूत्र घालतं, अशा प्रकारे. तर आता असं पहिले तुम्हाला हे नारळ जे आहे तुमच्या पद्धतीने तुम्ही छान बनवून घ्या. आता बघा कलशाला, या ज्या कलशाला तुम्हाला समोरच्या बाजूला स्वस्तिक काढायचंय. कलशाच्या समोरच्या बाजूला छान तुम्ही स्वस्तिक काढा. यानंतर खालून वरच्या दिशेने तुम्हाला पाच दिशांना पाच रेषा काढायच्या आहे. म्हणजे कलशाच्या पूर्वेला, पश्चिमेला, ठीक आहे, समोर तर स्वस्तिक काढायचे, त्याच्या बाजूला दोन रेषा आणि मग कलशाच्या सगळ्या दिशांना खालून वरच्या दिशेने हळद आणि कुंकवाच्या तुम्हाला रेषा काढायच्या आहे. आणि त्यानंतर हे जे नारळ आहे याचा खालचा वरचा भाग व्यवस्थित बघून घ्या. नारळाचा जो शेंडा आहे, ठीक आहे, तर तो नारळाचा शेंडा पाण्यामध्ये थोडासा बुडला पाहिजे, कारण मग नारळ जास्त टिकतं. आणि नारळाचा जो खालचा भाग आहे तर तो तुम्हाला पाण्यामध्ये ठेवायचा आहे. आता बघा हे नारळ आहे, हा नारळाचा खालचा भाग आहे, हा वरचा भाग आहे शेंडा. तर या प्रकारे या पद्धतीने मी इथे नारळ ठेवते. व्यवस्थित ठेवा की जेणेकरून हलणार नाही. आता हे नारळ स्थापित करताना तुम्हाला कंटिन्यू मंत्र स्तोत्र जे आहे तर ते म्हणायचे आहे. कुठली पण गोष्ट करताना मंत्र स्तोत्र म्हटले तर त्याचा जास्त फायदा होत असतो. ठीक आहे. आणि खालचा भाग नारळाचा पाण्यामध्ये बुडेल अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवायचा आहे. आता नारळाला बघा आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे.
त्यानंतर नारळाला दिवा आणि अगरबत्ती ओवाळायची आहे आणि नमस्कार करायचा आहे. यासोबतच मी तुम्हाला सोबत मंत्र देते. कलश म्हणजे मंगल कलश स्थापनेचा हा मंत्र आहे. कलशस्य मुखे विष्णू कंठे रुद्र समाश्रितः मूले तत्र स्थितो ब्रह्मामध्ये मातृगणाः स्मृतः कुशौ तु सागरः सर्वे सप्तदीप्ता वसुंधरा. हा मंत्र कलशामध्ये वास करणाऱ्या देवतांचं स्मरण करतो. म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलं, कलशाच्या प्रत्येक भागामध्ये देवी देवतांचा वास असतो, हाच अर्थ त्या मंत्राचा आहे. त्यानंतर कलशाला बघा फुलं वगैरे आपल्याला अर्पण करायचे आहे, तर इथे छान मी गजरा अर्पण करते कलशाला. यासोबतच तुम्हाला पाहिजे तेवढं छान तुम्ही डेकोरेशन पण करू शकता. अशा पद्धतीने इथे छान आपल्याला जे गजरा मिळतो मोठा, तर तो पण तुम्ही अर्पण करू शकता. तर अशा पद्धतीने या मंगल कलशाची तुम्हाला स्थापना करायची आहे आणि देवीला प्रार्थना करायची आहे की हे देवी आई, तुझ्या रूपामध्ये मी या मंगल कलशाची माझ्या देवघरामध्ये स्थाप स्थापना केलेली आहे. माझ्या घराचं रक्षण कर, कल्याण कर, सगळ्या बाबतीचं सुख माझ्या घरामध्ये येऊ दे, दुःख संकट आले तरी ते तारण्याची ताकद मला दे. तर बघा, अशा अगदी छान सोप्या पद्धतीने आपण या कलशाची स्थापना केली आहे. आता कलशाची स्थापना केली आणि झालं असं नाहीये, तर कलशाची आपल्याला वेळोवेळी सेवा करायची. सेवा म्हणजे फार काही नाहीये. आता आपल्या मनामध्ये प्रश्न येतीलच की ताई याचं मग वर्षभर ठेवायचं तर पाणी कधी बदलायचं, काय करायचं? तर आठवड्यातून एकदा मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही पाणी बदलू शकतात. नारळ तुम्ही पौर्णिमेला बदलू शकतात. समजा नारळ काही खराब झालं, नारळाला तडा गेला, नारळाला काही कोंब बाकी इतर काही खराब झाला, तर नारळ जे आहे ते तुम्ही पौर्णिमेला बदलू शकतात, मंगळवारी किंवा शुक्रवारी. जोपर्यंत नारळ चांगला आहे तोपर्यंत तेच तुम्हाला वापरायचं आहे. जर समजा खराब वगैरे झालं तर तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये ते तुम्हाला प्रवाहित करायचं आहे, पण जोपर्यंत चांगलं आहे तोपर्यंत तेच नारळ वापरायचं आहे. नारळाला समजा कोंब आला तर एखाद्या मंदिरामध्ये किंवा तुमच्या इथे अंगण वगैरे असेल त्या ठिकाणी तुम्ही ते झाड म्हणून लावू शकता. पाणी वगैरे सांगितल्याप्रमाणे तुम्ही बदलू शकतात. हे पानं वगैरे पण कलश काढायचं आहे, पानं तुम्ही बदलू शकता. ठीक आहे, असं अगदी सोप्या पद्धतीने, फार असे नियम याला काही नाही आहे. पण हा कुलदेवतेचा मंगल कलश खरंच खूप महत्त्वाचा आहे, नक्की तो स्थापित करा. त्यामुळे कुलदेवतेचं कृपा छत्र नेहमी तुमच्या घरावर असतं. कलशाच्या स्वरूपामध्ये देवी आई तुमच्या घरामध्ये विराजमान झालेली असते. या नवरात्रीत तुमच्या देवघरामध्ये कलश नसेल तर नक्की स्थापित करा. तर मंगल कलशाची स्थापना कशी करायची, त्यानंतर पाणी वगैरे कधी बदलायचं, सगळे नियम वगैरे काय आहे, मंत्र कुठला आहे, ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.